नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत एक मोठी ब्रेकिंग न्यूज घेऊन आलो आहे. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपण स्पष्टीकरण करूया. राज्य कर्मचाऱ्यांची ही प्रलंबित मागणी होणार मान्य, शिंदे सरकारचे संकेत. बातमीचे टायटल आहे मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांना येणार अच्छे दिन, ही प्रलंबित मागणी होणार मान्य, शिंदे सरकारचे संकेत. या संदर्भामध्ये State Employees News महत्वाची असून राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक महत्वाची बातमी आहे. गेल्या काही दिवसापासून ओल्ड पेन्शन स्कीम अर्थात जुनी पेन्शन योजना लागू करणे आणि सेवानिवृत्तीचे वय वाढवणे यासाठी राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सरकारकडे पाठपुरावा केला जात आहे आणि त्या अनुषंगाने या प्रमुख मागणीसाठी संबंधित नोकरदार मंडळीने वेळोवेळी आंदोलनेही देखील केले. अशातच आता राज्य सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. नुकत्याच 2 दिवसापूर्वी झालेल्या अर्थात 5 फेब्रुवारी 2024 ला झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत राज्यातील काही कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यात आले आहे. खरे तर राज्यातील कृषी विद्यापीठातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढावे या संदर्भात प्रस्ताव शासनाकडे देण्यात आला होता आणि या प्रस्तावावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत विस्तृत चर्चा झाली. चर्चेनुसार यानुसार मंत्रिमंडळातील बैठकीत राज्यातील कृषी विद्यापीठात येणाऱ्या कृषी विद्यापीठ कार्यरत असलेल्या शिक्षकांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वाढवण्याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आला आहे आणि कृषी विभागातील शिक्षकांचे सेवानिवृत्तीचे वय आता 60 वर्षे एवढे करण्यात आले आहे. खरे तर केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्षे आहे. याशिवाय देशातील अनेक राज्यांमध्ये राज्य कर्मचाऱ्यांचे वय सेवानिवृत्तीचे 60 वर्षे आहेत, परंतु राज्य शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या महाराष्ट्रातील अ, ब आणि क संवर्गातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 58 वर्षे आहे. यामुळे या संबंधात कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय आणखी 2 वर्षांनी वाढवावी अशी मागणी येत आहे आणि मागणी होत आहे. त्यामुळे राज्य शासनाने नुकत्याच कृषी विद्यापीठात शिक्षकाचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याचे जाहीर केले असल्याने भविष्यात राज्यातील इतरही कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 2 वर्षांनी वाढू शकते असा आशावाद व्यक्त केला जात आहे. विशेष बाब म्हणजे राज्य सरकारने राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वाढवण्याबाबतचा प्रस्ताव विचाराधीन असल्याचे म्हटले आहे आणि लवकरच निर्णय घेण्यात येणार आहे. यामुळे या प्रस्तावावर आता केव्हा सकारात्मक निर्णय होणार आणि राज्यातील केव्हाही होणार आणि राज्यातील सर्वच राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढणार हे विशेष पाहण्यासारखे आहे. मित्रांनो, ही बातमी आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.